मला नेहमी सन्माननीय सदस्य म्हणायचे की 500 रुपये सिलेंडरला, जयंतरावांनी पण सांगितलं सिलेंडरला 500 रुपये देण्याचा विचार करा. उलट मला सभागृहाला सांगायचं आणि सभागृहाच्या मार्फत या राज्याला सांगायचं आहे, आम्ही ज्या चांगल्या चांगल्या योजना देतोय त्या लोकोपयोगी योजना आहेत, लोकांचं भलं करणाऱ्या योजना आहेत, परंतु जाणीवपूर्वक त्याच्यामध्ये आडकाठी घालण्याचा प्रयत्न विरोधकांच्याकडनं त्या ठिकाणी केला जातो. महाराष्ट्राचा जर विचार केला तर जसं प्रधानमंत्री उज्ज्वला योजना 2016 पासून देश पातळीवर आहे, मे 2024 पर्यंत या योजनेतनं 52,16,000 कुटुंबाची गॅस जोडणी झालेली आहे. याचा विचार करता आम्ही 52,16,000 कुटुंबांना राज्य सरकारतर्फे 3 सिलेंडर देणार आहोत. खुल्या बाजारात त्या सिलेंडरची किंमत 830 रुपये आहे, म्हणजे उज्ज्वलामधनं लाभार्थ्यांना 300 रुपये देतात मोदी साहेब, त्याच्यामुळं 12 सिलेंडरला 530 रुपये त्यांना द्यावे लागतात. कुणाला? आमच्या लाभार्थ्यांना. आता आम्ही महिलांना आता आम्ही 830 रुपये देतोय. 830 रुपये. जयंतराव, तुम्ही मला म्हणला 3 मोफत सिलेंडर देण्याऐवजी सिलेंडरची किंमत 500 रुपये करा. ती 500 रुपये केली तर साधारण 30 रुपयाप्रमाणे 360 रुपये त्या महिलेला जात आहेत. आता आम्ही ती 830 देतोय, त्याच्यामुळं सबसिडी जवळपास 300 वजा केली तरी लाभार्थ्याला 530 रुपयाला सिलेंडर त्या ठिकाणी पडतो. एवढा त्याच्यामध्ये फायदा आहे, म्हणजे 360 रुपये त्यांचा फायदा होतोय. आणि ह्या योजनेच्या करता अध्यक्ष महोदय आम्ही 1600 कोटी रुपये आणि डायरेक्ट त्याच्या अकाउंटला, त्यांच्या बँकेमध्ये, कुठेही मध्ये कुणीतरी गडबड केली, असं केलं, असं काही तिथं येणार नाही.